नमस्कार मैत्रिणींनो, आता आपण 3 दिवस झालं पारायणाची पूजा कशी मांडायचं एके दिवशी पाहिलं, नियम पाहिले नवनाथ पारायणाचे काय असतात एके दिवशी खिरीचा रेसिपी पाहिली, एके दिवशी बिना कांदा लसूण न न घालता पूर्ण स्वयंपाक आपला नैवेद्याचा कसा करायचा त्याचा आपण व्हिडिओ काल पाहिला. आता 4 दिवस झाला आपण ते पाहतोय. आता आज शेवटच्या दिवशी ना आपण मी काय काय तयारी केली उद्यापनाची ते तुम्हाला दाखवत आहे. तर व्हिडिओ मोठा होईल म्हणून मी तुम्हाला असे थोड्या थोड्या पार्टमध्ये सांगितले आहे सविस्तर सर्व काही. तर उद्यापना दिवशी तयारी कशी करायची ते मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेले आहे. मी कसं केलं उद्यापन ते पण तुमच्याशी शेअर करणार आहे. स्वयंपाकाला काय काय केलं ते दाखवलं आहे. तरी पण आता तुम्ही पाहू शकता इथं खीर केली सुरुवातीला, नंतर कांदा लसण न घालता भाजी केली बटाट्याची मुलांना खाण्यासाठी. परत परत मुगाची डाळ आणि तांदळाची खिचडी केली, उडीद वडे केले, परत आंबील केली, परत हरभऱ्याच्या घुगऱ्या केल्या, चपात्या केल्या. तर आता एवढा स्वयंपाक केलेला आहे मुलांना खाण्यासाठी. तर प्रसादाला हा लागतोच, फक्त भाजी तुम्ही कोणती पण करू शकता. आणि या कोणत्या स्वयंपाकात कांदा लसूण वापरलेला नाही ते काल तुम्ही पाहिलेलंच आहे त्या व्हिडिओमध्ये. आणि इथे मी आरती करून घेतली, नैवेद्य दाखविला. आता तुम्हाला मुलईची वेळ झालेली आहे, मग मुलईच्या आधी तुम्हाला म्हणलं दाखवावं, कारण मुलं आल्यानंतर मुलांना जेवायला वाढण्याच्या ह्याच्यात मला काही शूट करायला जमणार नाही किंवा कोणी मोबाईल पकडायला पण परत नाही, त्यामुळे ना मला तुम्हाला ते दाखवता येणार नाही. त्यामुळे मी ना आता सुरुवातीलाच तुम्हाला दाखवते मी कशी कशी उद्यापनाची तयारी केली आहे ती. तर इथं सर्व काही पूजा करून घेतली, आरती करून घेतली, नैवेद्य दाखवून घेतला. आणि आपले 7 दिवसाचं पारायण कंप्लीट झालेलं आहे. आता इथे ना मी मुलं आल्या आल्या दारात त्यांचे ना पाय धुवावे लागतात, म्हणून ना दरवाज्यात मी एक पाटी ठेवलेली आहे आणि एक तांब्या ठेवलेला आहे पाणी भरून मोठा. त्यांचे पाय धुणार आल्या आल्या, नंतर त्यांना बसायला हे आसन देणार. परत ते बसल्यानंतर त्यांचे पाय पुसायचे एका कापडाने, ओले पाय तुम्ही पदराने पण तुमच्या पुसू शकता. नंतर त्यांना गमछा टोपी घालायची त्यांना. परत त्यांच्या पायांची सुरुवातीला पुसल्यानंतर हळदी कुंकू लावून पूजा करायची, त्या फुल व्हायचं त्यांच्या पायाला, त्यांचं दर्शन घ्यायचं. परत इथे ना मी बसकर टाकलेले आहेत त्यांना बसायला. आणि उगाच साधी सोपी आणि उगाच थोडीसं रांगोळ काढलेली आहे, खूप गडबडीत काढलेली आहे, कारण सर्व तयारी करायची माझा दिवस गेला पूर्ण, त्याच्यामुळे मी खूप थकल्यावानी झालते. आता जास्त वेळ पण नव्हतं माझ्याकडे जास्त काहीच व्यवस्थित रांगोळ काढीत बसायला. तर एकदम साधी सोपी थोडे फुलं होती गुलाबाची, म्हणजे अशा पाकळ्या टाकल्या, एकदम साधी सोपी आहे. तर मग कसे वाटलं ते सांगा मला नक्की, हे नियोजन माझं केलेलं. तर मी होता होईल तेवढा प्रयत्न केला व्यवस्थित करण्याचा, तुम्हाला सांगण्याचा, सर्व व्हिडिओ वेगळे करून. तर आपले 9 लहान मुलं आपल्याला जेवायला घालायचे असतात, म्हणून त्या हिशोबाने मी तयारी केलेली आहे. तर आता आपला स्वयंपाक पूर्ण झाला आहे, सगळं काही आवरून झालं आहे. आता मुलं यायची वेळ झाली, आता दिवस मावळता एक 6 वाजता मुलांना या म्हणून सांगितलेलं होतं मी. तर मुलं ये लागलेले, आल्यानंतर परत काही मुलांना जेवायला वाढायचं ते ते हे होणार नाही. तर एक मुलगा आलेला आहे, मग त्याच्यामुळं त्याचं तर सुरुवातीला घेते हे करून तुम्हाला तेवढं दाखवते मी. परत बाकीच्या मुलांचं काही दाखवणं व्हायचं नाही, म्हणून म्हणलं एका तरी मुलाचं दाखवावं तुम्हाला मी कसं केलं ते. तर आल्या आल्या मुलाला पाय त्याचे धुतले पाण्याने आणि त्याला ना बसायला बसकर दिलं.
बसल्यानंतर त्याचे पाय पुसून घेतले कापडाने. नंतर त्याच्या पायाला हळदी कुंकू लावून घेतलं, फूल वाहिलं त्याच्या पायावर. तर परत दर्शन घेतलं त्या मुलाचं, कारण कसं या दिवशी ना ते नवनाथ येते, ते नाथ माझ्या घरी जेवायला आलेले आहेत नवनाथ. मग ते त्यांच्या लहान मुलांच्या रूपात ते देवच आपल्या घरी आले, त्याच्यामुळे त्यांचं दर्शन घ्यायचं. लहान त्याला हसू यायला लागलं लहान मुलाला, मी त्याचे पाय पडले त्याच्यामुळं तो हसायला लागला. त्याला मला पडायचं असतं, आज जो देव आहे ना त्याच्यामुळे. परत त्याच्या कपाळी भस्म लावून घेतलं, त्याला खडीसाखर दिली खायला. आणि त्या लहान ह्या मुलांना ना गमच्या टोपी काहीतरी एक आहेर म्हणून असं आल्या आपल्या घरी आल्यानंतर आपण अतिथीला काही ना काही करतोच ना, मग आपल्या ऐपतीप्रमाणे काहीतरी म्हणून टोपी आणि गमजे दिले प्रत्येक मुलांना. आणि काहीतरी गिफ्ट दक्षिणा द्यावी लागती, पण पैसे दिल्यास मुलं त्याची चॉकलेटं ते खातात. मग ते तसे वाया जाण्यापेक्षा म्हणलं मुलांना काहीतरी उपयोगी यावं, आता परीक्षा सुरू आहेत म्हणून पेन आणली सर्व मुलांना देण्यासाठी. तर मी दुर्गा सप्तशतीचं पण एक मागटल्या 2-3 वर्षाखाली उद्यापन केले, त्यावेळेस मी लहान मुलींना असंच पेन का पेन्सिल काहीतरी दिलं होतं, त्यावेळेस पण केलं होतं. पण त्यावेळेस काही माझा चॅनल नव्हता, त्याच्यामुळे तुम्हाला काही ते उद्यापन मला दाखवता आलं नव्हतं त्यावेळेस. आता कधी केलं ना आणखीन दुर्गा सप्तशतीचं कन्यापूजनाच्या टायमिंगला मुली जेवायला घातल्या होत्या, त्यावेळेस दाखवेल नंतर ते पण. तर आता ना हे दुसरे आपली असंच उद्यापन पूर्ण चांगलं व्यवस्थित झालं आपलं. आता मी तुम्हाला ते मुलं सर्व मुलं जेवतानाचे नाही दाखवू शकले, कारण खूप माझ्या मागं घाई होती त्यामुळे. आता ना हे आठव्या दिवशी दुसऱ्या दिवशी सकाळ सकाळ आता आपण याची उत्तरपूजा करून आपलं हे पारायण समाप्ती करणार आहोत. पूजा पूर्ण काढून घेणार आहोत, आठव्या दिवशी काढून घ्यायची. दुसऱ्या दिवशी सकाळ सकाळ आंघोळ केल्यानंतर कळशाला हळदी कुंकू लावून घेतलं, भस्म लावून घेतलं त्या ह्याला. आणि जे आपण पाण्याचा ग्लास काल ठेवला होता ना वाचताना, ते काल दिवसभर गडबडीत माझं लक्षच गेलं नाही ते कुणाला प्यायला द्यायचं, ते आज काढून घेतलं. आज मुलाला मिस्टरांना ते प्यायला देते पाणी. नंतर आरती करून घेतली, खडीसाखरेचा आणखीन एकदा नैवेद्य दाखविला, उदबत्ती फिरवली. आणि आता ना आपण ते साहित्य काढून घेऊ. आता ह्या सुपाऱ्या आहेत ना, हे सुपाऱ्या विड्यावरचं साहित्य तुम्ही खारीक खोबरं खाऊ शकता, बाकीचं सुपाऱ्या हळकून ते ना तुम्ही असंच एका डब्यामध्ये प्लास्टिकच्या ठेवून द्यायचं, पुढच्या वेळेसच्या तुमच्या पारायणाला ते उपयोगी येतं. कोणत्याही पूजेला वापरायचं, फक्त इतरांना कोणाला द्यायचं नाही आणि दुसऱ्या आपल्या घरातल्या दुसऱ्या सुपाऱ्यामध्ये ते मिक्स करायचं नाही, वेगळंच देवापाशी ठेवायचं एका डब्यात. इथं दुसरं कोणतं पारायण करताना हेच वापरायचं नंतर. आणि ह्या सुपाऱ्या पण अशाच वेगळ्या ठेवायच्या. आणि फुलं सुकलेली पानं हे ना विसर्जन करायला द्यायचं शेतात किंवा पाण्यामध्ये, विहिरीत किंवा शेतात तुम्ही टाकलं तरी चालतं. आणि या सुपाऱ्या मी बाजूला काढून घेतल्या. आणि हे जे तांदूळ आहे ना, या तांदळाचा तुम्ही भात करून आपल्या घरी खाऊ शकता. परत हा ब्लाऊज पीस आहे ते तुम्ही स्वतः शिवून घालू शकता, इतरांना द्यायचं नाही. तांदूळ पण तुमच्या तुम्ही भात करून खायचं. परत हे कलशातलं पाणी आहे ना, हे तुळशीला घालायचं आणि त्याच्यातलं पण नाणं सुपारी काढून घ्यायची. माझा दररोज देवाच्या देव्हाऱ्यावर ना दररोज पाण्याचा कलश असतो, त्यामुळे ती नाणं मी ते पाण्यातच टाकायला केलेलं आहे. सुपारी थोडी सुकून ठेवणार आहे, पुढच्या पारायणाला कोणत्या पण उपयोगी येते म्हणून. आणि हा नारळ ना तुम्ही फोडून घरात खाऊ शकता किंवा ह्या लाल कपड्यात बांधून तुम्ही घरात बांधून ठेवू शकता किंवा तुम्ही आता माझा ना दररोज देवाऱ्यावर कलश असतो, मग हाच नारळ मी कलशावर ठेवणार आहे. आणि जरा जास्त दिवस झालं ना की नंतर बदलत असते मी नारळ, जरा खराब झाल्याने वाटला की असाच घरात ठेवीत असते दररोज. तर अशा प्रकारे मी आता हे समाप्तीचं पूर्ण तुम्हाला व्हिडिओ विसर्जनापर्यंत दाखवलेला आहे. मग कसा वाटला ते नक्की सांगा.